हम्म.
जरूर आहे.
हम्म. हा,
तर अ, समोरच्या पोलीस स्टेशनमध्ये राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक मानकरांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. का फसवणुकीचा काय गुन्हा आहे, काय प्रकरण आहे?
हे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. यामध्ये शंतनू कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता. सदरच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता, त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, त्यामधून अ, त्याचे केसमध्ये इतर आरोपी, इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंट्समध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला अ, जे जे अ, माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याचे त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट वर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि अ, दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला तीनशे सदोतीस दोन, तीनशे चाळीस दोन आणि तीनशे अडोतीस आणि तीन पाच भारतीय न्याय संहिता खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का? बेलेबल ऑफेन्स आहे की नॉन बेलेबल ऑफेन्स?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ऍक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
आपण अटक करणार आहे का अटक करणार आहे सध्या?
त्यासाठी ते ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. हाँ, हो.
सर, ये जो वारदात हुई है, राष्ट्रवादी के शहर अध्यक्ष दीपक मानकर, उनके खिलाफ एक गुना दर्ज किया गया है स्टेशन में, क्या है सब?
देखिए, इसमें समर्थ पुलिस स्टेशन में पहले ही एक गुना दाखिल था शंतनु कुकड़े नाम के आरोपी पे. उसका वो एक रेड हाउस फाउंडेशन चलाता था, उसका एक साथीदार है रौनक जैन और इतर साथीदार थे. तो उसमें जब तपास किया तो ये सामने आया कि आर्थिक व्यवहार बहुत ही हाई वॉल्यूम्स में बहुत सारे लोगों के अकाउंट्स में हुआ है. तो उसके लिए जब हम आगे तपास करके डॉक्यूमेंट कलेक्ट कर रहे थे तो ऐसे कुछ डॉक्यूमेंट्स मिले जो फॉर्ज डॉक्यूमेंट हैं, ऐसा हमें उसमें दिखाई दिया और उसका तपास किया तो फाइनली एक डॉक्यूमेंट जो है वो जो स्टाम्प पेपर रहता है जिसपे एक डील की गई थी उनकी, वो फॉर्ज्ड है. तो वो फॉर्जरी सामने आई तो हमने फिर ये तीन लोगों के ऊपर गुना दाखिल कर दिया है, शांतनु कुकड़े, दीपक मानकर और रौनक जैन. इसमें भारतीय न्याय संहिता की कलम तीन सौ छत्तीस दोन, तीन सौ अठतीस और तीन सौ चालीस दो लगी.
आगे की कार्रवाई क्या होगी? क्या ये इनको बेल मिलेगी या गिरफ्तारी होगी क्या?
सी त्याच्यात पुढील तपास सध्या चालू है. हाँ, उसमें आगे का तपास है वो अभी चालू है. इसमें अभी जो आरोपी हैं उनको नोटिस देके बुलाया जाएगा और उनका आगे जो क्या क्या रोल, किसका कहाँ तक रोल है, वो देखने के बाद आगे का डिसीजन लिया जाएगा.
दीपक मानकर और शांतनु कुकड़े के बीच कुछ फाइनेंशियल
ये फाइनेंशियल ट्रांजैक्शन देखिए अधिक तपास में आएगा, लेकिन ये तीनों लोग उसी आर्थिक व्यवहार में इन्वॉल्व हैं, तीनों. त्याबद्दल सध्या तरी त्यांनी जे डॉक्युमेंट प्रोड्यूस केला होता की जमिनीचा व्यवहार होता, परंतु हा जसा की ते डॉक्युमेंट फोर्ज निघाला आहे, तर नेमका काय विषय आहे ते आपल्या तपासादरम्यान समोर येईल.
कारवाई काय होणार? काय अटक?
सध्या या विषयामध्ये आरोपी यांना बोलून घेऊन त्याचे आणि इतर लोकांचा काय सहभाग आहे, नेमका फॉर्ज कोणी केला आहे, कोणाचा कितपर्यंत काय सहभाग आहे, त्याप्रमाणे पुढचा डिसिजन घेण्यात येईल.
या मूळ प्रकरणात एकूण आरोपी किती आहेत?
अ, मूळ प्रकरण कोणता?
पहिलं
नाही, ते तीन वेगवेगळे गुन्हे आहे. पहिले गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहे. दुसरा ते नंतर एक अ, केस दाखल करण्यात आला होता. अ, त्या केसमध्ये एकूण दहा आरोपी होते आणि ह्या गुन्ह्यामध्ये सध्या तीन आरोपी आमच्याकडे निष्पन्न आहे आणि बाकीचे इतर त्याचे जे साथीदार आहे अ, त्याच्या तपासादरम्यान काय निष्पन्न झालं, नेमका कोणी ते फॉर्ज केला, कोणाला कुठे आणून दिला, ते तपासादरम्यान आपल्याकडे निष्पन्न होईल.
म्हणजे आता तिसऱ्या गुन्ह्यातल्या आरोपींचा पहिल्या गुन्ह्याशी काही संबंध आहे, असे काही चेन आहे, तुम्ही काही
नाही, जसा मी आपल्याला सांगितलं आहे की ह्या गुन्ह्यात ज्यावेळी आम्ही गुन्ह्याचा तपास करीत होतो त्यावेळी रेड हाऊस हाऊस फाउंडेशनचे जे आर्थिक व्यवहाराबद्दल आम्हाला माहिती मिळाली, त्याचे पुढील तपासादरम्यान आम्हाला हे एक वेगळा अँगल दिसला, म्हणून ह्याच्यात एक वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हिच्या आणि त्या गुन्ह्याचा आपसात आर्थिक व्यवहाराचा संबंध आहे.
उद्या पुढे जाऊन आरोपी म्हणून असाही आरोप होऊ शकतो, इलेक्शनच्या तोंडावर हे षडयंत्र आहे मला अडकवण्याचं उद्देश.
असे प्रकारचा मी सध्या ह्याच्यावर काही कमेंट करू शकत नाही, अं, पण हे आहे तपासामध्ये काय निष्पन्न होईल ते आपल्या समोरच येणार आहे सर्व.
त्यांनी कागदपत्र तुमच्या केव्हा सादर केली होती?
ते कागदपत्र आमच्याकडे काही दिवस झाले, ज्या वेळेपासून एप्रिल महिन्यात ते गुन्हा दाखल झाला होता, दुसरा गुन्हा, त्याचा तपास करीत असताना काहीतरी पंधरा वीस दिवसानंतर हे डॉक्युमेंट आमच्याकडे येऊ लागले आणि त्याचा पुढील तपास अ, करताना काही दहा पंधरा दिवस गेले, म्हणून ज्यावेळी आमच्याकडे हे शोर झाला तर ते कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात आली.
आरोपी सत्ताधारी पक्षाचे शहराध्यक्ष आहेत, काही राजकीय दबाव?
हो. नाही, तसा कुठल्याही प्रकारचा दबाव नाहीये. ही जी सगळी कारवाई आहे ते अ, कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. जसा जसा तपासामध्ये निष्पन्न होत गेला आणि जसा जसा त्याच्यामध्ये एक कन्व्हिक्शन, लीगल कन्व्हिक्शन दिसली, म्हणून हे जे कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
यापूर्वी दीपक मानकरांची किती वेळा चौकशी केली आपण?
यापूर्वी ते दोनदा त्यांना बोलून घेतला होता आणि दोनदा त्यांना हे विचारला गेला आहे. आणि त्याचबरोबर बाकीचे जे अ, आता जे आपण डॉक्युमेंट म्हणताय ते फॉल्स डॉक्युमेंटमध्ये ज्याचा ज्याचा कडून हे केला जाते प्रोसेस, त्या लोकांचे सुद्धा जाब जबाब घेण्यात आले होते, म्हणून finally we reach this decision.
आणि किती कोटीचं ट्रान्झॅक्शन?
यामध्ये अ, एक कोटी अठरा लाख रुपयाचा जे आहे ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे.
कधीपासून कधी काळापर्यंत आहे? किती कालावधी?
हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. अ, कदाचित हे सगळा ऑगस्ट महिन्यापासून ऑक्टोबर महिना जे आहे दोन हजार चोवीसच्या त्या दरम्यान झालेला आहे.
त्यांनी तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला
आपण चौकशीला
डॉक्युमेंट सबमिट केले, ते जे विसरपत्र आहे ते अधिकृत होते का अनधिकृत पत्र होते?
नाही नाही आपण परत काय विचारताय?
त्यांचे काय त्यांनी तुम्हाला जे डॉक्युमेंट दाखवले त्यामध्ये काही विसरपत्र वगैरे काय होते का? ते अधिकृत किंवा
हो, तेच मी म्हणतो की जे डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे त्याच्यात जे विसार पावती नावाचा जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट फोर्ज्ड आहे.
ओके.